नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाच ठळक घोषणा. होय, चला पाहूया पहिली अपडेट. केंद्र सरकारने गव्हाच्या बाजारावरील कासरा आणखी आवळला. गव्हाचा साठा मर्यादेत सरकारने पुन्हा कपात केली. घाऊक व्यापारी आता केवळ दोन हजार आठ टन तर किरकोळ व्यापारी केवळ आठ टनाचा साठा ठेवू शकतात. कमी केलेला साठा मर्यादा एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत लागू राहणार आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. अमेरिकेने भारतीय वस्तूवर पन्नास टक्के कर लादला असताना भारताचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी अमेरिकेच्या दबावाला प्रत्युत्तर देत शेतकऱ्यांच्या हिताविरुद्ध कोणताही करार स्वीकारणार नसल्याचं या ठिकाणी जाहीर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याच्यामुळे राज्यातच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा आधार मिळालेला आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. राज्यात पंधरा ऑगस्ट दरम्यान चार दिवस पडलेल्या पावसामुळे ग्रामीण भागात खरीप पिके अतिवृष्टी महापुरात वाहून गेली. यावर बोलताना नुकसानीची पंचनामे करण्याबाबत सूचना दिल्या असून कारवाई सुरू झाली आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांना आता अवकाळी अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता पुढची अपडेट पाहूया. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी योग्य ती उपाययोजना करता यावी यासाठी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. देशभरात ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र म्हणजे ए डब्ल्यू एस उभारण्याची महत्त्वाकांक्षी योजना आता हाती घेण्यात आलेली आहे. आता शेवटची आणि महत्त्वाची अपडेट पाहूया. राज्यात पंधरा ऑगस्टपासून झालेल्या जोरदार अतिवृष्टीमुळे राज्यातील वीस जिल्ह्यामध्ये एकशे आठ तालुक्यातील आठ लाख चव्वेचाळीस हजार तीनशे शेहेचाळीस हेक्टरवर नुकसान झाले आहे. कृषी विभागाने जाहीर केलेल्या प्राथमिक अंदाजात सात हजार हेक्टरचे क्षेत्र घटले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती मदतीची. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.